डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अस्मितांतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपली आणि लोकांची अस्मिता कशी दुहेरी मापानं मोजली जाते, त्याला डबल स्टँडर्ड कसा लावला जातो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अस्मितांतर. आपण तिकडे फडकवला की तो अटकेपार झेंडा असतो. आपण तिकडे फडकवला की तो अटकेपार झेंडा असतो. दुसऱ्याने इकडे फडकवला की आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. दुसऱ्याने इकडे फडकवला की आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. सदरील वात्रटिकेचं हेच पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपण तिकडे फडकवला की तो अटकेपार झेंडा असतो. आपण तिकडे फडकवला की तो अटकेपार झेंडा असतो. दुसऱ्याने इकडे फडकवला की आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. दुसऱ्याने इकडे फडकवला की तो आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. तो आपल्या अस्मितेवर धोंडा असतो. आणि मग असं झालं की पुढं काय होतं याचा वेध घेणार आणि त्यावरती भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. खळखट्याक करीत कृष्ण कुंज झुंजू लागतो. खळखट्याक करीत कृष्ण कुंज झुंजू लागतो आणि परप्रांतीय हटावचा नारा मातोश्रीहून गुंजू लागतो. परप्रांतीय हटावचा नारा मातोश्रीवरून गुंजू लागतो. मातोश्रीवरून गुंजू लागतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. खळखट्याक करीत कृष्ण कुंज झुंजू लागतो.
खळखट्याक करीत कृष्ण कुंज झुंजू लागतो आणि परप्रांतीय हटावचा नारा मातोश्रीवरून गुंजू लागतो. परप्रांतीय हटावचा नारा मातोश्रीवरून गुंजू लागतो, मातोश्रीवरून गुंजू लागतो. आणि मग देशामध्ये अशा प्रकारचं चित्र असताना परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये, जपानमध्ये, चायनामध्ये एखाद्या भारतीय वंशाच्या माणसानं एखादा पराक्रम केला की त्याच्याविषयी आपण आपुलकी सांगतो आणि तो आमच्या भारतीय वंशाचा आहे, भले त्याच्या पाच सहा पिढ्या पूर्वी का होईना तो तिकडे गेलेला असतो, तरीही आम्ही भारतीय म्हणून त्याचा अभिमान मिरवतो. मात्र इकडे परप्रांतीय आले आणि त्यांचा जर आम्हाला त्रास व्हायला लागला तर त्यांचा आम्ही द्वेष करू लागतो. हे परप्रांतीय आहेत असा त्यांच्यावरती आसूड उगारतो. हा डबल स्टँडर्ड यावरतीच भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. आपल्या अस्मितेचा गौरव दुसऱ्याच्या अस्मितेचा दंश असतो. दंश म्हणजे चावा. आपल्या अस्मितेचा गौरव दुसऱ्याच्या अस्मितेचा दंश असतो. जगातल्या प्रत्येक यशस्वीतांमध्ये आपल्याला भारतीय वंश दिसतो. जगातल्या प्रत्येक यशस्वीतांमध्ये आपल्याला भारतीय वंश दिसतो. आपल्याला भारतीय वंश दिसतो. तो दिसला पाहिजे, पण परप्रांतीयांचा द्वेष आपण कमी केला पाहिजे. त्यांचा त्रास होत असेल तर ती जबाबदारी प्रशासनाची आहे, तो जाब प्रशासनाला विचारला पाहिजे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आपल्या अस्मितेचा गौरव दुसऱ्याच्या अस्मितेचा दंश असतो. आपल्या अस्मितेचा गौरव दुसऱ्याच्या अस्मितेचा दंश असतो. जगातल्या प्रत्येक यशस्वीतांमध्ये आपल्याला भारतीय वंश दिसतो. जगातल्या प्रत्येक यशस्वीतांमध्ये आपल्याला भारतीय वंश दिसतो. आपल्याला भारतीय वंश दिसतो. मग अस्मितेकडे बघण्याचा हा डबल स्टँडर्ड सांगणारी ही वात्रटिका, म्हणूनच आजच्या या वात्रटिकेचं नाव होतं अस्मितांतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.